नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक अत्यंत महत्त्वाची बातमी. देशभरात गेल्या 24 तासात 11 कोरोनाग्रस्तांचा मृत्यू झाल्याची माहिती आरोग्य मंत्रालयाने दिली आहे. तर 24 तासामध्ये 472 नवे रुग्ण आढळलेले आहेत. आतापर्यंत देशभरात कोरोनामुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या आता 79 वर जाऊन पोहोचली आहे. मरकजमुळे देशभरात कोरोना रुग्णांच्या संख्येत मोठी वाढ झाल्याचं केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेतून सांगण्यात आलंय. त्यामुळे दिवसेंदिवस कोरोनाग्रस्तांचा जो संक्रमित आकडा आहे तो अधिकाधिक वाढताना दिसतोय आणि त्यामुळे स्वाभाविकपणे कोरोनाशी लढणाऱ्या यंत्रणांच्या समोर अनेक प्रश्न निर्माण झाले. तेव्हा विविध राज्यांमधून कोरोनाग्रस्तांची वाढणारी संख्या ही सध्या चिंतेची बाब बनलेली आहे केंद्र सरकारसाठी. कुठंतरी हा आजार आटोक्यात आहे देशभरात असं वाटत असतानाच अचानक गेल्या 2 दिवसांपासून सातत्यानं कोरोनाग्रस्तांची संख्या वाढताना दिसतीये आणि 3000चा टप्पा ओलांडल्यानंतर आता ही संख्या थांबण्याचं तर नाव घेत नाही, उलट मोठ्या संख्येनं रुग्ण समोर येत आहेत. त्यामुळे एका बाजूला कोरोनाचं हे सगळं संकट सुरू असताना तबलीगमुळे यात वाढ झाल्याचं सुद्धा केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं सांगितलंय.
भारत में अब तक टोटल 3374 कोविड-19 के कंफर्म केसेस आ चुके हैं. अगर हम कल से आज तक में देखें तो एडिशनल 472 नए केसेस आए हैं. अब तक टोटल 79 डेथ रिपोर्ट हुई हैं और कल से और आज तक में देखें तो 11 एडिशनल डेथ रिपोर्ट हुई हैं. साथ ही 267 persons they have already recovered also from COVID-19. अगर हम tablighi jamaat की घटना को और वो घटना ना हो उसको कंपेयर करें तो हमने देखा है कि जो हमारा डबलिंग रेट यानी कि कितने दिनों में केस डबल होते हैं वह करीब 4.1 है अभी. वो अगर ये घटना नहीं होती और ये एडिशनल केसेस हमारे नहीं आते तो वह करीब 7.4 डेज होती.
दरम्यान या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आता आपल्यासोबत प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊयात. प्रशांत, एका बाजूला सरकारच्या समोर चिंता ही आहे की जो आकडा सातत्यानं वाढतोय तो नियंत्रणात कसा आणायचा आणि या सगळ्यामध्ये तबलीग प्रकरण घडलेलं आहे, पण आता नेमका प्लान कशा पद्धतीने आखला जातोय या सगळ्याचं नियंत्रण करण्यासाठी?
आणि ज्या पद्धतीनं याची टक्केवारी जी आहे 4.1 झालेली आहे रुग्णांची वाढण्याची, कोरोना व्हायरसग्रस्त संक्रमित लोकांची, त्यामुळे एक मोठं लक्ष आहे हे टक्केवारी कशी कमी करायची. 3000चा टप्पा पार झालेला आहे आणि आता जवळपास आपण 4000 जवळपास पोहोचण्याची शक्यता आहे. आणि ज्या पद्धतीने मृत्यूची संख्या देखील वाढतच आहे, गेल्या 24 तासामध्ये 11 मृत्यू झालेले आहे, ही धक्कादायक आहे. आणि 24 तासामध्ये गेल्या 5 दिवसापासून ज्या पद्धतीने रुग्णांची संख्या वाढत आहे, प्रथमतः ही रुग्णांची ज्या दिवशी साधारणतः 5 ते 6 दिवसापूर्वी विचार केला तर साधारणतः 200वर असणारी रुग्णसंख्या आता 600च्या पार गेलेली आहे, जी 24 तासाच्या आत वाढत आहे. त्यामुळे हे थोडंसं लक्ष धक्कादायक आहे. यावरती आता उपाययोजना केल्या जात आहे की कशा पद्धतीनं तबलिगी जमातच्या माध्यमातून जो रोगाचा प्रसार झालेला आहे, व्हायरसचा प्रसार झालेला आहे, तो प्रसाराचा रोखण्यासाठी युद्धस्तरावरती प्रयत्न सुरू झालेले आहे. जवळपास 20,000पेक्षा जास्त लोकांना, तबलिगी जमातच्या संबंधित असलेल्या लोकांना क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे. जे संक्रमित आहे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे, क्वारंटाईनही करण्यात आलेलं आहे. आणि सोबतच जर बघितलं तर राज्यभरात इतर राज्यामध्ये याचा प्रचार आणि प्रसार होऊ नये यासाठी काळजी घेतली जात आहे. महत्त्वाचं म्हणजे उत्तर प्रदेशासमोर सगळ्यात मोठं आव्हान आहे, कारण की उत्तर प्रदेशामध्ये ज्या पद्धतीनं रुग्णसंख्या वाढत आहे, आग्रा असो, अलीगड असो, यासारख्या भागांमध्ये मोठ्या संख्येनं रुग्णसंख्या वाढत आहे. नोएडा आणि गाझियाबादमध्ये देखील रुग्णसंख्या वाढत आहे. त्यामुळे याला ही रुग्णसंख्या रोखणं आता आवश्यक झालेलं आहे, कारण की ज्या पद्धतीनं ही रुग्णसंख्या इथे दुपटीने वाढत आहे. आजच एक साधारणतः गाझियाबादमधील ज्या पद्धतीने इंदिरापुरममध्ये एक प्रकरण घडलं, एका घरातील एका व्यक्तीला व्हायरसची लागण झाली, त्यानंतर त्या व्यक्तीपासून 7 लोक संक्रमित झाले. अशा पद्धतीने संक्रमण वाढत आहे. त्यामुळे आता या संदर्भात काळजी घेण्याची गरज आहे. महाराष्ट्रात देखील जी स्थिती आहे चिंताजनक आहे. त्यामुळे केंद्र सरकारने आता या संदर्भात सर्व राजकीय पक्षांना सोबत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि राजकीय पक्षाच्या सोबत येऊन यावर एक अंतिम निर्णय घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते. येत्या बुधवारी एक अत्यंत महत्त्वाची बैठक होणार आहे. सोबतच आज देखील ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील, याशिवाय काँग्रेसच्या हंगामी अध्यक्षा सोनिया गांधी, याशिवाय माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, माजी पंतप्रधान देवगौडा यांच्यासोबत चर्चा केली. सोबतच इतरही विरोधी पक्षाचे जसे प्रकाश सिंग बादल असो, मुलायम सिंग यादव असो, यासारखे जे विविध राजकीय पक्षांचे नेते आहेत यांच्यासोबत देखील चर्चा केली. आणि आता एकमुखाने सर्व राजकीय पक्षांच्या वतीने कशा पद्धतीने याला नियंत्रित करता येईल, राज्य सरकार म्हणून भूमिका असेलच, केंद्र सरकार म्हणून भूमिका असेल, पण एक राजकीय पक्षाची भूमिका म्हणून देखील पुढे जाण्याचा प्रयत्न आहे.
हो
आणि याच्या माध्यमातून केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि जे नोडल एजन्सी आहेत, खास करून कोरोना व्हायरस संदर्भात लढण्यासाठी, ज्यामध्ये केंद्रीय गृह मंत्रालय आहे, केंद्रीय आरोग्य मंत्रालय आहे, केंद्रीय हवाई वाहतूक मंत्रालय आहे, त्यानंतर केंद्रीय परराष्ट्र मंत्रालय आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून आणि ICMR आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून एक संयुक्त प्लॅन बनवण्याची आवश्यकता आहे असं सगळ्यांना वाटतंय.
होय,
या संदर्भात लवकरच निर्णय होईल. पण महत्त्वाचं म्हणजे आता युद्धाशिवाय पर्याय नाही आणि आता सर्वांना युद्ध स्तरावरतीच या लढा लागेल असं सर्वांना वाटत आहे. त्यामुळे आता होऊ शकतं की या संदर्भात आगामी काही दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा देशाला संबोधित करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आणि त्यामुळे हे सर्व साधारणतः बुधवारी जे राजकीय पक्षासोबत चर्चा होईल त्यानंतर कुठेतरी माहिती पुढे येण्याची शक्यता आहे की आता भारत कोरोना व्हायरससोबत कशी लढाई करेल म्हणून.
हां, नक्कीच.
स्टुडिओ.